पहिला कॅमेरा अँगल डिरेक्टरने कोणता लावलाय? मास्टर. मास्टर अँगल मध्ये काय दिसतंय?
Full body.
फुल बॉडी, दोघं पण दिसतंय. त्याला काय म्हणतात?
Master angle.
त्याला काय म्हणतात?
Master angle.
काय करायचंय? रोल कॅमेरा रोलिंग ॲक्शन. तुला काय करायचंय? असं करायचं, टेक टू आणि बोलून पळून जायचं. ओके,
Camera rolling.
तू बोलायचं ऍक्शन, ऍक्शन बोललं की तू बोलायचं टेक वन आणि पळून जायचं. कळलं? ऍज अन ऍक्टिंगचा रिलेटेड हा पार्ट नाहीये, पण तुम्हाला क्लू समजावं म्हणून मी क्लिअर करतोय, बरोबर? समजायला पाहिजे ना क्लू, नाही तर ऍक्टिंग करून काय फायदा? Okay, ready? Very गुड, बस कट.
माझं जोरात दुखतंय.
आता आपण कोणता अँगल घेतला?
Master angle.
Master angle घेतला ना. काय घेतोय
Two shot.
तर बघा. ओके, आता इथे सेम सीन मध्ये काय होणार? ही येणार. ओके, जा परत, गो. रेडी? ह्याला काय म्हणतात माहिती का? तुम्हाला कॅमेरा अँगल सांगतो. आता इथे पण फ्रेम ठेवली, कॅमेरामॅन मुवमेंट करू शकतो, टिल्ट अप करू शकतो. याला काय म्हणतात? खालून वर येणं. आधी हिला पकडलं, नंतर दोघांना पकडला कॅमेरामॅन. ओके,
हा, बस इथे, बस इथे.
आता आपण टू शॉट नंतर OS घेऊया. OS म्हणजे OS चा फुल फॉर्म काय आहे? ओव्हर the लक्षात येणार.
Shoulder.
तेव्हा त्या कॅमेरा अँगलला काय म्हणतात?
OS.
एका फ्रेम मध्ये दोघं जण दिसतात त्या अँगलला काय म्हणतात? मध्ये दोघं जण दिसतात त्याला काय म्हणतात?
Master.
आणि एका फ्रेम मध्ये पूर्ण बॉडी सगळं दिसत असेल त्याला master camera angle, two shot camera angle.
Master.
आणि आता आपण कोणता करतोय?
OS.
OS. चला रेडी? कॅमेरा अँगल झाले आपले आता तीन.
3.
पहिला कोणता?
Master angle.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर Okay.
Two shot. OS.
इथं काय घेऊया आपण?
Close shot.
Close. Very good. केवढा असतो? एवढा. ओके, तिथून क्लोज घेऊया रिएक्शन. ओके, पर्यंत कॅमेरा लागला, याचा अर्थ Mid.
Close shot.
इथपर्यंत लागला तर काय डोक्यापासून येणार.
Close.
ओके, डोक्यापासून. आता खालून घेऊया का बॉडी पूर्ण मी दिसतोय.
Master.
Master, master पण गुडघ्यापर्यंत दिसतोय. मिड लॉंग शॉट गुडघ्यापर्यंत दिसतोय म्हणजे डोक्यापासून गुडघ्यापर्यंत,
Mid long shot. Mid long shot.
पोटापर्यंत Mid shot.
Mid shot.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर
Close shot. OS.
एवढाच दिसतंय. Tight close, tight close, tight close लगाने काय, एक्स्ट्रीम टाईट. फक्त डोळे दिसत आहेत, नुसते तुझे डोळे दिसत आहेत, डोळे दिसतात फक्त. कधी कधी दिसतात ना कॅमेऱ्यात फक्त डोळे. मग तुम्ही ऍक्शन काय करता? या अँगल्सला पण महत्व असतो. एकदम टाईट लावलंय म्हणजे तुमचे डोळे दिसत आहेत, त्याचा अर्थ काय होणार? एकदम टाईट क्लोज लावलाय, याचा अर्थ काय होणार?
तुम्हाला काहीतरी एक्स्ट्रीम करायचं असतं, काहीतरी बघताय, डोळे सांगतायत तुमचे काहीतरी चाललंय, आहे ना? प्रत्येक अँगलला काय कुठले कुठले शॉट लागणार. की समज एका डोंगरावर आहे, मला आधी एक्स्ट्रीम लॉंग शॉट, मला डोंगराच्या खाली जावं लागणार, डोंगराच्या खाली जावं लागणार. पूर्ण बिल्डिंग दाखवायला कुठे जावं लागणार? बिल्डिंगच्या खाली लांब. डोंगरावरच्या माणसाला मला डोंगरावर बसलेला दाखवण्यासाठी मला कुठे जावं लागणार? खाली. जिच्या कॅमेरामधनं मला पूर्ण डोंगर दिसेल, वरती एक छोटासा माणूस दिसेल, काय करतोय दिसणार नाही, पण एक माणूस दिसेल आणि पूर्ण डोंगर दिसेल. सो मला काय दाखवावं लागणार? मग मी परत डोंगरावर जाणार. काय घ्यायला जाणार? क्लोज शॉट घ्यायला. Very good. Gun ठेवली, गनचा क्लोज घेतला, एकदम एक्स्ट्रीम क्लोज घेतला, त्यांनी गनचं बोट बीट फिरवायला काहीतरी हात बीत बीत बीत, एक्स्ट्रीम क्लोज, एक्स्ट्रीम.
असं केलं.
वरतून पण एक शॉट घ्यावा लागणार. कोणाचा?
त्या माणसाचा.
तो झाला एक्स्ट्रीम लॉंग शॉट. पण आता हे एडिट करताना वरचं खालचं मिक्स करत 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 एडिट करताना पूर्ण सीन तयार होतो. काय होतो? It's a clear.
Yes.
Extreme long shot झाला, लॉंग, मिड लॉंग, क्लोज, सगळ्या गोष्टी क्लिअर. तर दिसतं ना, पॅन शॉट घ्यायचं, लेफ्ट राईट पॅन शॉट घ्यायचं आहे. ओके, इकडे तिकडे बघतोय, चोरी करतोय, ओके, मी फॉलो करणार. फॉलो शॉट काय आहे?
Follow shot.
Okay, ready, roll camera, rolling, action.